पुण्याच्या कल्याणीनगरमध्ये शनिवारी मध्यरात्री ब्रह्मा कॉर्पचे संचालक विशाल अगरवाल यांच्या अल्पवयीन मुलाने आपल्या वाहनाच्या धडकेमध्ये दोन I T इंजिनियरचा बळी घेतल्यानंतर या घटनेबाबत पुण्यातील तरुणाईला काय वाटतं, पुण्यातील तरुणाईच्या नजरेतून पब संस्कृतीविषयी नेमकं त्यांचं मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत काही यूथ आहेत. दादा, पुण्याच्या कल्याणीनगरमध्ये म्हणजे पुणे हे विद्येचं माहेरघर म्हटलं जातं ना, अशा माहेरघरात पबमध्ये जी पार्टी चालली होती त्याच्यामधून बाहेर पडल्यानंतर दोन I T इंजिनियरला आपला जीव गमवावा लागला. तुझ्या नजरेतून तू या घटनेकडे कसं पाहतो?
<clears throat> माझ्या नजरेतून हे बघतो की पबला परमिशन नाही झालं पाहिजे. बारापर्यंत लिमिटेशन पाहिजे प्रत्येक गोष्टींना. बारा नंतर हे ना नव्हतं पाहिजे नाही का प्रत्येक गोष्टीला, कारण की रात्री तीन वाजता पण तिथं खूप गर्दी आहे. आपल्या इथं दहा वाजता पण एवढी गर्दी नसती तिथं, दहा नाही का बारा वाजता गर्दी, तिथं तीन वाजता गर्दी, तेवढी गर्दी नसती तर ॲक्सिडेंट नसता झाला. प्रत्येकांना एवढी परमिशन आहे, त्यामुळं पोलीस ॲक्शन घेत नाही, त्यामुळे असं झालेलं आहे.
तू काय सांगशील दादा, तू कोणत्या नजरेतनं या सगळ्या घटनेकडे बघतो?
पहिले तर घरच्यांनी पोरांकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्याचं वय सतरा वर्ष आहे. अरे एवढ्या रात्री एवढी मोठी गाडी घेऊन बिना नंबर प्लेटची घरच्यांनी बाहेर पाठवलं. ह्याच्यात मोठे गुन्हेगार म्हणजे घरचेच आहेत. घरच्यांनी जर पाठवलं नसतं तर.
तू काय सांगशील दादा, जर आपण बघितलं तर ही संपूर्ण जी घटना आहे ही संपूर्ण घटना घडल्यानंतर पोलीसही प्रशा म्हणजे पंधरा तासानंतर जामीन मिळाला. या सगळ्या घटना घडल्यानंतर कुठेतरी तरुणांच्या नजरेतनं जर आपण बघितलं तर अनेक तीव्र प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळतात. तू काय सांगशील या सगळ्या?
ॲक्च्युली पब बीपमध्ये सतरा वयाच्या खाली त्यांनी एंट्री कशी भेटली ते पहिला प्रश्न उठतो. आणि नाही का त्यांनी पोलिसांनी कारवाई त्याला जामीन कशी दिली, कारण संडे होता, सॅटर्डे संडे, कोर्टात भेटलं त्याला जामीन कशी भेटली आणि त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे नाही का, एकदम ठाम कारवाई झालीच पाहिजे त्याच्यावर. कारण तो एक लहान म्हणजे सतरा वयाचा मुलगा, त्यांनी गाडी वगैरे फास्ट गाडी बिडी चालवतो, त्याला काय होत नाही, उलटं त्याचे एअरबॅग बिरबॅग ओपन होतात गाडीमधले. प्लस ते तुम्ही ॲक्सिडेंटचा व्हिडिओ बघितला असेल, कारण ते पोरगी कुठं लांब पडले, ते त्या कारवाई व्हायला पाहिजे त्याच्यावर, ठाम कारवाई व्हायला पाहिजे.
अशा घटना घडू नयेत म्हणून तरुण म्हणून आपण काय खबरदारी घेतली पाहिजे किंवा आपण म्हणजे काय तुम्ही बोध काय घेतला या सगळ्या घटनेत?
ॲक्च्युली पहिले तर अंडरेज अंडरेज लोक मुलांना हे परमिशन दिलीच नाही पाहिजे पबमध्ये जाण्याची आणि घरच्यांनी पण लक्ष ठेवलं पाहिजे आणि त्यांच्याकडं वाहने वगैरे दिलीच नाही पाहिजे तेवढी मोठी चालवणारी. आणि असं जर कोणी करत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई ही पोलिसांची कठोर कारवाई झालीच पाहिजे. आणि ह्या पूर्ण जो झाला सगळं झाली घटना त्यासोबत पोलिसांनी कठोर कारवाई केलीच पाहिजे, असं शिक्षा भेटलीच पाहिजे त्या मुलाला. त्याशिवाय त्याला कळणार नाही. आणि ते जे झाले ते दोन तरुणच होते, त्यांना त्यांच्या घरच्यांशिवाय दुसरा आधार नव्हता, नाही का, घरात कमवणारं कोण नव्हतं, त्यामुळे त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे त्या घटनेसंबंधित.
तू काय सांगशील दादा या सगळ्या घटनेबद्दल, कडं तू कसं पाहतोय आणि तरुणांनी काय बोध घेतला पाहिजे?
मेन म्हणजे अशा बारीक पोरांना घरच्यांनी तर परमिशनच दिली नाही पाहिजे. त्यामध्ये ती पण अशी सुपर कार होती तर. आणि मेन म्हणजे रोडला पण त्या गाड्यांना लिमिट पाहिजे.
कॅमेरा पर्सन पियुष वरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.